हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तुम्हा सगळ्यांना धन्यता देईल. ज्यांच्या तारखेसाठी वर्ष वर्ष लोक वेटिंगला आहेत ते तुम्हाला 7 दिवस लाभले, ते हरिभक्तीपरायण आदरणीय सोपान महाराज शास्त्री महाराज मगाशी बोलता बोलता बोलले की पाटील महाराजाची आणि आमची जोडी 20 वर्षाची आहे. तुम्ही बोलता बोलता अजून एक माणूस विसरले, ते म्हणजे गोपीनाथराव आणि विलासराव यांची मैत्री होती. ते तिसरीपासून 3 मित्र होते, प्रमोदजी महाजन, गोपीनाथराव आणि विलासराव. यांच्यात अजून एक मित्र आहे, पण तो कथा करत नाही, कीर्तन करत नाही, ट्रिपा काढतो झाडे. त्या झाडेमुळे दोघं माझ्याजवळ आले. जास्त करून आळंदीमध्ये आम्ही वारकरी संप्रदायात इतकं सुंदर वातावरण निर्माण केलेलं महाराष्ट्रामध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना आजच्या कथेच्या माध्यमातून मगाशी आलं विषय सुरू होता, महाराज बोलले की तुम्ही या जातीचा आणि त्या जातीचा, हा श्रीमंत गरीब हा भेद विसरून फक्त एकी करा. आम्ही सध्या संप्रदायात हेच संदेश देतोय आणि आम्ही सगळ्यांनी आपणवलंय की आम्ही संप्रदायात कलाकार असतील, गुणवान असतील, गायक असतील, वादक असतील, कीर्तनकार असतील, कथाकार असतील, आम्ही सगळे सध्या एक आहोत. आणि त्यामुळे महाराष्ट्रात इतकं सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी जाता जाता फक्त एकच संदेश देऊन जाईल, हा वंजाऱ्याचा, हा पिंजऱ्याचा, माळ्याचा, कोळ्याचा, मराठ्याचा हे न बाळगता देव, देश आणि धर्म हे जर आता सध्या टिकवा, की सध्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. अजून 10 वर्षांनी मी हिंदू आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला धाडस करावं लागेल. परिस्थिती गंभीर आहे सध्याची, त्यामुळे आपण फक्त हिंदू आहोत एवढं डोक्यात ठेवा आणि सगळ्यांनी एकमेकांसाठी धावून जा. मग त्यासाठी एकत्र येण्यासाठी मग अखंड सप्ताह असतील, कीर्तन असतील, प्रवचन असतील, नवरात्र उत्सव असतील, गणेश उत्सव असतील, या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी खेळीमेळीने मनवल्या गेल्या पाहिजे, मनवल्या पाहिजे. आणि ही अशी जी संदेश देणारी मंडळी या सगळ्यांवर आपण जीवापाड प्रेम केलं पाहिजे. माझं जरी आता वय वाढत असलं तरी मी यांच्यातही बसतो, मोठ्यांमध्ये बसतो, तुमच्यासारख्यांमध्ये बसतो. मी तसं म्हणजे असं काही यांच्यापेक्षा जास्त अभ्यास कीर्तनकार नाहीये. पण ते आता बाबा म्हणतात, मोठे मोठे म्हणतात, पाहता असं असतं वासरात लंगडी गाय शाने, तशी माझी गंमत आहे. मी यांच्यातही मोडतो आणि त्यांच्यातही मोडतो. ते संतोष महाराज आम्ही सगळे एकत्र राहायचो लहानपणी. संतोष महाराज तेव्हा लहान होते, त्यांना केव्हा तरी कार्यक्रम असायचे. आता त्यांना फोन उचलायला टाइम नाही. त्यांना फोन केला तर म्हणतात, बाबा 2 महिन्यानंतर फोन करा. ही मोठी माणसं झाली सगळी. कधी कधी असं होतं, एकनाथराव फरशी करून टाकले यांनी माझा, हे सगळे केंद्रात पळायला लागले, मला करायला लागले. पण काही नाही, आमच्या सगळ्यांचं खूप मोठं प्रेम आहे. सोपान महाराजांना दुपारी फोन केला, मी हिंगोलीतून जाणार आहे, तुम्ही गावी आहात का? नाही म्हणजे महाराज माझी कथा सुरू आहे, जिंतूरला आहे. मग म्हणलं मला थोडासा रस्ता सांगा आयडिया. म्हणजे रस्ता मला तिकडून आहे, पण म्हणलं का त्याला भेट द्यायला येतो मी? ते म्हणजे मग थोडं तुम्हाला लांब पडेल, म्हणलं येतो, कारण की प्रेम आहे. आळंदीत आल्यानंतर यांची बँक माझ्या घरा शेजारी आळंदीमध्ये. आळंदीत आले की बँकेत जाण्याच्या आधी पहिले माझ्या घरी येतात. हे तर येतात, हे जरा कधी कधी टाळतात, कारण की हा जास्त मोठा सेलिब्रिटी माणूस आहे. हा सध्या झालाय मोदी आणि हा अमित शहा, आणि तशीच जोडी त्यांची. मोदीने फक्त पुढे राहायचं, पण मागून सगळे सूत्र अमित शहा हलवतात. आणि यांच्या या जोडीला मी आज तुमच्या कथेच्या माध्यमातून तुमच्या कथेचं अर्ध पुण्य या जोडीच्या मैत्रीला लागावं, यांना दीर्घायुष्य लाभावं, यांच्याकडनं अशीच देशाची, धर्माची, समाजाची, माता पित्यांची सेवा घडावी अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
पुन्हा एकदा बाबांना या ठिकाणी धन्यवाद. बाबांना पुढे जायचंय म्हणून पहिला बाबांचा या ठिकाणी सन्मान आणि पाटील महाराजांचा सन्मान होऊ द्या आणि मग सर बोलतील आणि याचे बाकीच्यांचे सन्मान होतील. थांबू द्यायचं का?
पहिलं पाटील महाराजांचा का सत्कार?
थांबू द्यायचं का? हा ऐका बाबा, थोडं 5 मिनिट लागेल. हा चला सरच या, बोला आणि मग सगळ्यांचे सन्मान घेऊया.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.